दारू, जुगार, ऑनलाईन गेम किंवा वेगवेगळ्या गेममधनं पैसे हरतात, बिथरले जातात आणि पुढे आयुष्यात असं काही घडतं की ज्यामुळे संपूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं, खराब होऊन जातं. अशीच एक धक्कादायक घटना घडलेली आहे. नवऱ्याने त्याच्या मित्राला शरीर सुख देण्यासाठी बायकोला भाग पाडलंय आणि हे ऐकून पोलीस देखील सुन्न झाले. मंडळी, पती पत्नीच्या पवित्र नात्यावरचा विश्वास उडावा अशी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. खूपच लज्जास्पद प्रकरण आहे आणि पोलीस देखील हे सगळं ऐकून सुन्न झालेलं आहे. पती पत्नीचं नातं पवित्र मानलं जातं. विश्वास हा या नात्याचा पाया आहे. पत्नी मोठ्या विश्वासाने पतीच्या घरी येते. हे 7 जन्माचं नातं मानलं जातं, पण काही वेळा या नात्यात जोडीदाराकडून मोठा विश्वासघात होतो. मध्य प्रदेशच्या धार जिल्ह्यात अशीच एक पती पत्नीच्या पवित्र नात्याला कलंकित करणारी घटना घडली आहे. हे खूपच लज्जास्पद प्रकरण आहे. इथे पतीने त्याच्या मित्रासोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी पत्नीला भाग पाडलाय. या मित्राने सुद्धा महिलेवर अत्याचार केला. पीडितेने या प्रकरणात नंतर 0 FIR नोंदवलाय. महिलेची कहाणी ऐकून पोलीस देखील सुन्न झाला. महिलेचा पती हा धार जिल्ह्यातील मुख्यालयापासून 35 किलोमीटर दूर असलेल्या कानवन पोलीस ठाणे क्षेत्राच्या हद्दीत राहतोय. त्याची पत्नी इंदोर या ठिकाणी राहते. मिळालेल्या माहितीनुसार महिलेच्या पतीला जुगाराचा नाद होता. जुगारामध्ये त्याला 50,000 रुपयाचं त्याचं कर्ज झालं होतं. हे कर्ज चुकवता न आल्याने पत्नीलाच एका मित्राला त्याने विकून टाकलं होतं. आरोपीने महिलेवर अत्याचार केले. कानवन पोलीस ठाण्याचे प्रभारी अभय नीमा यांनी असं सांगितलं की महिलेचा आरोप आहे की तिचा पती जुगारी आहे. याच त्याच्या सवयीमुळे कर्जाचा डोंगर वाढत गेलेला होता. त्यामुळे त्याने माझा सौदा केला असं या पीडित महिलेने सांगितलं. तर महिलेच्या तक्रारीत काय आरोप होते? कर्जात बुडालेल्या नवऱ्याने मला त्याच्या एका मित्रासोबत शरीर संबंध ठेवायला भाग पाडलं. या मित्राकडून महिलेच्या नवऱ्याने 50,000 रुपये उधार घेतले होते. महिलेने तिच्या तक्रारीत हा आरोप केलाय की कानवन पोलीस ठाण्याचे प्रभारी अभय निमा यांनी ही माहिती दिली आहे. पोलीस सध्या फरार दोन्ही आरोपींचा शोध घेतात आणि पीडित महिलेचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. तक्रारीनुसार पती कर्ज चुकवू शकत नव्हता, म्हणून त्याने त्याच्या एका मित्रासोबत पत्नीचा व्यवहार केला, सौदा केला. कर्ज फेडण्यासाठी त्याने मित्रासोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी पत्नीला भाग पाडलं आणि त्या नराधमाने देखील या महिलेचा वापर केला. धारचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक SSP ASP Gitesh Kumar Garg म्हणालेले आहेत की प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पीडितेची जबानी इंदोरमध्ये नोंदवून घेण्यात आलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने अगदी पत्नीचाच व्यवहार करून, सौदा करून तिचं शरीर दुसऱ्यासाठी उपलब्ध करून देणं हे या पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारं प्रकरण सध्या समोर आलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. धन्यवाद.